नमस्कार. गोपाळ मुंबईला परत गेलेला असतो, पण त्याच वेळेला गोपाळच्या मनात सारखे इंदूचेच विषय चालू असतात. तो म्हणत असतो, इंदू तू माझ्याशी असं का वागतेस? इंदू प्लीज तू माझ्याशी असं नको ना वागूस. इंदू मला तुझ्या वागण्याचा खरंच खूप त्रास होतोय. काय करू तेच मला समजत नाही, पण मला काय करावं तेच कळत नाही. जोपर्यंत इंदू तू मला साथ देत नाहीस तोपर्यंत मात्र मी काहीच करू शकत नाही. तो सारखा इंदूचा विचार करत असतो. तर इकडे विठू पंढरपूरकर इंदूला म्हणत असतो, इंदू बाळा कसा जोडीदार पाहिजे? तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगू का, माझ्या आयुष्यात जे काही असेल ते मी मान्य केलं आहे, मी ते स्वीकारलं आहे. आता मला जोडीदार कसाही असला तरीसुद्धा मी ते स्वीकारलेलंच आहे. तेव्हा विठू पंढरपूरकर इंदूच्या डोक्यावर हात ठेवतो आणि इंदूला म्हणतो, इंदू बाळा चला आता आणखीन मोठ्या झालात, उद्यापासून नव्या आयुष्याची सुरुवात करा, आता सगळंच बदलणार, तयारी केलीस ना? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो मनाची तर तयारी केलेलीच आहे, पण आता काय होतंय ते बघूया. तेव्हा विठू पंढरपूरकर म्हणतो, अजिबात काळजी करायची नाही विठुराया. इंदू बोलते, पाठी राखा. तेव्हा मात्र विठू पंढरपूरकर खूपच खुश होतो आणि तो तिथून निघून जातो. इकडे मात्र गोपाळ खूपच नाराज असतो. गोपाळ म्हणतो, नाही, माझं जर का इंदूवरती खरंच मनापासून प्रेम आहे तर मग मी तिला सोडून नाही राहू शकत. मला इंदूसाठी तिकडे जावंच लागेल आणि मी इंदूसाठी परत तिकडे जाणारच. माझी इंदू फक्त आणि फक्त माझीच आहे आणि ती माझीच राहणार. इकडे व्यंकू महाराज इंदूला म्हणतात, इंदू बाळा मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे, प्लीज त्याचं उत्तर देशील का? तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही फक्त विचारा, तुम्ही जो निर्णय घ्याल तो माझ्यासाठी योग्य असेल. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू मी तुला आधीसुद्धा विचारले, तुझं कोणावरती प्रेम नाही ना? तेव्हा इंदू स्वतःशीच बोलते, गोपाळ तू तर मला सोडून गेलास आणि मला तर या गावातच राहायचं आहे आणि मला जर का या गावातच राहायचं आहे तर मला हे गाव सोडून कुठेही जायचं नाही. खरं सांगायचं तर मला आता इथेच कायम राहायचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा इंदू बोलते, नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू बाळा मी तुझ्यासाठी एक निर्णय घेतलाय, तुझं लग्न ठरवलंय मी. तेव्हा लगेच व्यंकू महाराज असं बोलतात. इंदू बोलते, व्यंकू महाराज मला लग्न नाही करायचं, खरं सांगायचं तर लग्न या विषयात मला पडायचंच नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, असं कसं बोलतेस बाळा तू, असं नको बोलूस. खरं सांगायचं तर लग्न तर तुला करावंच लागेल, अगं तिथूनच तर तुझी खरी परीक्षा चालू होणार आहे.
तेव्हा लगेच इंदू बोलते, तुम्ही कोणता मुलगा शोधलायत का माझ्यासाठी? तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, शोधायचं काय, आपल्या घरातच आहे. अगं आपला अधोक्षज, आपल्या अधोक्षजला तुझ्याशी लग्न करायचं आहे. हे ऐकून मात्र लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज काय बोलताय तुम्ही? अधोक्षजशी लग्न? आपल्या आदूशी? नाही हो व्यंकू महाराज, मी असा कधी विचारच केला नाही. व्यंकू महाराज प्लीज मला या बंधनात नका अडकवू. खरं सांगायचं तर मी त्याच्याशी लग्नच करू शकत नाही. आणि तेवढ्यात मात्र तिथे गोपाळ परत आलेला असतो आणि गोपाळ मोठ्याने हाक मारतो, इंदू. तेव्हा मात्र इंदू बोलते, गोपाळ तू आलास परत? त्यावेळेला लगेच गोपाळ इंदूजवळ येतो आणि इंदूला व्यंकू महाराजांसमोर मिठी मारतो आणि इंदूला बोलतो, इंदू मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. इंदू मला तुझ्यासोबतच राहायचं आहे आणि त्याचसाठी मी परत आलोय. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ गोपाळ अरे काय करतोयस तू? तेव्हा लगेच व्यंकू महाराज मोठ्याने ओरडतात, गोपाळ हे काय चाललंय तुझं, कळतंय का तुला? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, एक मिनिट, तिचं आणि माझं एकमेकांवरती प्रेम आहे, त्यामुळे मी तिला मिठी मारेल, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू तू मला हे सांगितलं नाहीस. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज खरं तर गोपाळ मला सोडून गेला होता, म्हटल्यावरती मी काय निर्णय घेणार आणि मला हे गाव सोडून कुठेही जायचं नाही व्यंकू महाराज. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू म्हणजे तुझं गोपाळवरती प्रेम आहे? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो माझं गोपाळवरती मनापासून प्रेम आहे आणि मला त्याच्याशीच लग्न करायचं आहे. हे ऐकून मात्र व्यंकू महाराजांच्या समोर खूपच मोठा प्रश्न उभा राहतो. व्यंकू महाराज स्वतःशीच बोलतात, बापरे आता काय करू मी? विठुराया कोणत्या अडचणीत सापडलंस तू मला? विठुराया तू असं का करतोस? विठुराया तू माझ्या पाठीशी उभा राहा, मला हा प्रश्न नीटपणे सोडवू दे. एकीकडे अधोक्षज आहे तर एकीकडे गोपाळ आहे. अधोक्षजला असंच वाटेल की त्याच्या काकानी मुद्दामून त्याच्या मुलाला इंदू मिळावी म्हणून हे सर्व केलं, पण जर का इंदूचंच प्रेम गोपाळवरती असेल तर तेच होणार, इंदू गोपाळ दिग्रजकरच होणार. तेवढ्यात मात्र इंदू बोलते, मला माहिती आहे तुमच्या मनात काय प्रश्न उत्पन्न झालाय तो, पण प्लीज व्यंकू महाराज मला गोपाळशी लग्न करायचं आहे, आदूशी नाही. आणि खरं सांगू का व्यंकू महाराज, मी आदूचा कधी विचारच केला नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू तू जे बोलतेस ते पटतंय मला. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, एक एक मिनिट, नक्की काय चाललंय? आदूचा विचार म्हणजे तुम्ही काय बोलत होता? तुम्ही इंदूचं लग्न आदूशी ठरवत होतात? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ अरे उगाच उगाच तू गैरसमज करून घेऊ नकोस.
खरं सांगू का गोपाळ, तू असाच गैरसमज करून घेतोस आणि मग सगळं फिसकटतं. गोपाळ, किती वेळा सांगायचं तुला, माझ्या मनात सुद्धा तसं काही नाही. आणि गोपाळ, खरं सांगू का, तू हवं तर इंदूला विचार, मी इंदूला काय विचारलं. इंदूला मी हाच प्रश्न विचारला होता, इंदू तुझं कोणावरती प्रेम आहे का? तेव्हा लगेच इंदू बोलली नाही. तेव्हाच मी त्याला पुढचा प्रश्न विचारला. आणि खरं सांगू का, मी नाही तिला सांगत की आदूशी लग्न कर म्हणून. आदूने स्वतः तिला प्रपोज करणार आहे आणि आदूचं इंदूवरती प्रेम आहे गोपाळ. तेव्हा मात्र गोपाळला खूपच मोठा धक्का बसतो. गोपाळ खूपच हादरतो आणि मोठ्याने बोलतो, बापरे, आपल्या आदूचं इंदूवरती प्रेम आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ काही कर, पण माझा हा मित्र मात्र माझ्यापासून दुरावला नाही पाहिजे. गोपाळ, तो मला माझ्यासोबत कायम पाहिजे. तेव्हा मात्र गोपाळ खूपच घाबरलेला असतो आणि तो बोलतो, इंदू तू काळजी नको करूस, मी आहे ना, सगळं काही नीट होईल, तुला काळजी करायची गरज नाही. आपण आदूशी बोलूया, त्याला समजवूया, तो समजून घेईल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ तुला वाटतं तेवढं सोपं नाही ते. खरं सांगायचं तर गोपाळ जरा विचार कर. अरे मी खरंच सांगतोय, खरं सांगायचं तर हे सर्व खूपच भयानक आहे. आणि खरं सांगू का गोपाळ, जसं दिसतं तसं नाही आहे, कारण आपण त्याला कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तो समजून घेणार नाही. हे ऐकून मात्र गोपाळला खूपच टेन्शन येतं. गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे, आता तर मला यासंबंधी काहीच बोलायचं नाही, आता तर विषय समाप्त. कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. आता तर जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर त्याला समजवावंच लागेल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ तुला वाटतं तेवढं सोपं नाही ते. तेव्हा मात्र गोपाळ हादरलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणाशी काहीच बोलायचं नाही, आता विषयच समाप्त, सगळं काही संपलंय, काय करावं तेच कळत नाही. तेव्हा मात्र गोपाळ व्यंकू महाराजांना बोलतो, त्याला आपल्याला समजवावं तर लागेलच. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, सोपं नाही आहे ते गोपाळ, खरं सांगायचं तर त्याचं इंदूवरती मनापासून प्रेम आहे. तेव्हा इंदू बोलते, पण मला कधीच हे जाणवलं नाही. पण खरं सांगायचं तर आता मला काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल आणि जोपर्यंत मी तो निर्णय घेत नाही तोपर्यंत मी शांत राहूच शकत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर गोपाळ या सर्व प्रकरणामधून अधोक्षजला समजावू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.